नमस्कार मित्रांनो, कसे आहात आपण सर्व? मी ठीक आहे आणि मी आता खात आहे ड्रॅगन फ्रूट. म्हणजे मी पहिली बारच खाते बरं का हे फ्रूट. आणि मी आत्ताच आलेली आहे हॉस्पिटलमधून आणि हॉस्पिटलमध्ये आज माझं एन्जिओग्राफी होतं, सॉरी इंडोस्कोपी होतं. आणि मग दिवस म्हणजे सकाळपासून काहीच खायला नव्हतं सांगितलं डॉक्टरने, पाणी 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 पाणी. क्या क्या हुआ मेरे साथ मैं आपको नहीं बता सकती. तो देखिए कितने डॉक्टर ने दवाई दी, तो ये तो दी, ये तो कांच की बाटली फूट जाएगी, इतनी सारी शिरोई दी, देख सकते हैं आप, इतनी सारी दवाइयाँ दे दी है डॉक्टर ने. इतनी है भाई, ये देखो इतनी सारी दवाई दे दी है एक महीने की <laughs> और ये भी दे दिया है. तो आज घर का ये हाल है हमारे. मैं सुबह से हॉस्पिटल में थी, तो अभी मैं हॉस्पिटल से आई हूँ. आणि आता म्हटलं जरा हे फ्रूट नाही तर मी बघितलं, कधी खाल्लं नव्हतं, पण आता म्हटलं चला खाऊया. आणि डॉक्टरांनी पण सांगितलं थोडंसं HB कमी पण आहे म्हणून खायला सांगितले फळं, भरपूर फळं खा असं सांगितलेलं आहे. आणि एक म्हणजे टेन्शन फ्रीची गोष्ट ही आहे की नाही का, मला एक मिनिट, म्हणजे कुठल्याच प्रकारचा काही प्रॉब्लेम नाहीये, म्हणजे फक्त ऍसिडिटी आणि ऍसिडिटी आहे, अजून काही नाही, म्हणजे रिपोर्टमध्ये अजून काहीच नाही. एक दाखवते, एक अशी खुशखबरी आहे की म्हणजे काही प्रॉब्लेम काही नाहीये याच्यामध्ये. आता मला तर काही याच्यातलं कळत नाही आणि तुम्हाला पण म्हणजे व्हिडिओमध्ये काही कळणार नाही, पण डॉक्टरने असं सांगितलं की बाकीचं काही नाहीये तुम्हाला, एकदम म्हणजे चांगला रिपोर्ट आहे, फक्त तुम्हाला ओव्हर ऍसिडिटी आणि गॅस असे दोन प्रॉब्लेम तुम्ही <clears throat> तुमचे सॉल्व्ह झाले की झालं का. त्यासाठी काही गोष्टी म्हणजे मला पाळायला सांगितल्या की जागरण करायचं नाही, ओके, आणि जेवण वेळेवर करायचं, अशा काही गोष्टी सांगितल्या. बाकी सगळे रिपोर्ट माझे नॉर्मल आहेत. आणि आम्ही काल गेलो होतो धावळे हॉस्पिटल इथे गेलो होतो मित्रांनो. तर आता माझी तब्येत ठीक आहे, तर मी खाऊन बघते हे फ्रूट कसं आहे ते बरं का. वाव, एकदम लाल लाल फ्रूट आहे. मी फर्स्ट टाइम खाते बरं का, खरंच मी कधी खाल्लं नव्हतं. मला वाटायचं काय हे फ्रूट असं आहे, बघूया खाऊन कसं लागते ते.
कोई मीठा मीठा कुछ नहीं है इसमें, मतलब थोडं थोडं आंबूस आंबूस आहे आणि टटर ह्या ज्या काळ्या काळ्या बिया आहेत ना, दाताखाली टसर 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 असे लागतात. बस बस. म्हणजे जास्त काय असं टेस्टी वगैरे नाही बरं का. अशी चव सांगायची झाली म्हणजे कसं सांगू सांगा, काकडीसारखं पण लागते थोडं थोडं. HB वगैरे वाढत असेल, एवढं लाल आहे म्हणजे, है की नाही? तर असं आहे बघा हे फ्रूट. आणि मी आलेली आहे हॉस्पिटलवरून मित्रांनो आणि माझी तब्येत आहे ठीक. आपण पण हसत राहा, खुश राहा, माझे व्हिडिओ बघत राहा आणि तब्येतीची काळजी घ्या. मुंबईकर विशेष करून पाऊस खूप आहे, नांदेडला पण पाऊस खूप आहे आणि नदी तर अशी पूर्ण भरून चाललेली आहे म्हणजे पाण्याने. पातळी खूप म्हणजे उंच झालेली आहे बरं का नदीची पण. ठीक आहे मित्रांनो, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा छान छान. पण पण आपल्या काळजी घ्या तब्येतीची. Okay, bye bye.